हॅलो भारतवासियांनो, कसे आहात तुम्ही? मी रितू. आईला ना खूप जास्त ताप आलेला होता. नेमकं झालं कसं, मला काही कामानिमित्त नागपूरला अर्जंट जावं लागलं आणि तिकडनं रिटर्न येता येता मला रात्रीचे साडेनऊ वाजले होते. रस्त्यात आईला मी खूप कॉलसुद्धा केले होते, पण तिने एक शब्दसुद्धा मला सांगितलं नाही की तिला बरं नाही वाटतं आहे, तिची तब्येत बरी नाही आहे म्हणून. जशी मी घरी पोचली, बघते तर काय, आईला खूप ताप आलेला होता आणि ती ब्लँकेट घेऊन झोपलेली होती. आल्या आल्या मी तिला विचारलं, जेवण केलं का? ती बोलली, मी काहीच बनवलेलं नाही आणि काही खाल्लंसुद्धा नाही. आतमध्ये जाऊन बघते तर किचन अस्ताव्यस्त पडलेलं होतं, घराला झाडू नव्हता. सर्वात आधी घर स्वच्छ करून घेतलं, झाडू लावला आणि पोछा मारून घेतला. आईची तब्येत बरी नव्हती म्हणून हलकंसं स्वयंपाक बनवला, खिचडी बनवली, तिला खायला दिलं. काम करता करता मला रात्रीचे बारा वाजले होते.